हे रोज एक नारळ पाणी पिलं तर काय होईल तुम्हाला माहिती का? तुम्ही बाहेर गेल्यावर कधीतरी वडापाव सँडविच खातात, त्याचऐवजी जर का तुम्ही नारळ पाणी पिलं तर तुमच्यात काय बदल होतील? एक, तुमचं वजन सर्वात पहिले नियंत्रित होईल. नारळ पाणी हे तुम्हाला अति वाजवीची भूक वा लागण्यापासून तुमच्या शरीराला वाचवत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नारळ पाणी पिल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण चांगलं राहते, पाण्याची पातळी चांगली राहते आणि तुमची बॉडी हायड्रेट राहते. म्हणून नारळ पाणी पिल्यामुळे तुमच्या शरीरामधलं हायड्रेशन टिकून राहते, ज्यामुळे तुमची स्किन अगदी तुकतुकीत आणि चमकदार बनत असते. नारळ पाणी पिल्यामुळे तुमचे केस दाट व्हायला लागतात आणि तुमच्या केसांची चांगली वाढ होत असते. हो, नारळ पाणी पिल्यामुळे तुम्हाला थकवा अजिबात येत नाही. तुम्ही कधी पण बाहेर जातात आणि बाहेर गेल्यावर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही काय काय करतात? तुम्ही कधीतरी उसाचा रस पितात, परंतु तुम्हाला उसाच्या रसाबद्दल एक गोष्ट माहिती आहे का? उसाच्या रसामध्ये अति जास्त प्रमाणामध्ये साखर असते, म्हणून की त्याला शुगर केन ज्यूस म्हटलं जाते. हो, खूप जास्त प्रमाणात साखर असल्यामुळे शुगर पेशंटला तर उसाचा रस अजिबातच चालत नाही आहे. आणि बाकी नॉर्मल व्यक्तींनी पण जर का उसाचा रस पिला तर त्यांच्या शरीरामध्ये शुगरचं प्रमाण वाढतं आहे, त्यांचं वजन वाढत जात आहे. तर तुम्ही बाहेर गेल्यावर पायनॅपल ज्यूस किंवा उसाचा रस पिण्यापेक्षा तुम्ही जर का एक नारळ पाणी पिलं तर कधीतरी कोणीतरी वडापाव खात आहे, सँडविच खात आहे, त्याऐवजी आपण तितक्याच पैशांमध्ये नारळ पाणी पिलं तर तुमच्या शरीराला खूप जास्त फायदे होतात. डोळ्याखाली डार्क सर्कल्स असले तर ते सुद्धा कमी होतात, तुमचा पोटाचा घेर कमी होतो, म्हणजे थोडक्यात तुमचा बेली फॅट जो आहे तो कमी होतो, तुमचे केस चमकदार होतात, काळे होतात आणि तुमचे केस दाट होतात, केसांची गळती अगदी कमी होऊन जाते, कारण की नारळ पाण्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात पाण्याचा समावेश आहे. तर तुम्हाला त्याच्यामुळे तुमच्या केसांना पण चांगले न्यूट्रिशन्स मिळतात आणि पोषण मिळत आहे. तुमच्या स्किनबद्दल तर मी ऑलरेडी सांगून झालं आहे, नारळ पाणी पिल्यामुळे तुमची स्किन ही खूप चमकदार होत आहे. तुमचं वजन जे जास्त वाढलेलं असेल, जर का तुम्ही नारळ पाणी पिल्यामुळे तुमच्या शरीरामधली ती चरबीसुद्धा कमी होत असते. नारळ पाणी पिल्यामुळे तुमचा चेहरासुद्धा चमकदार होतो, तुमची स्किन ग्लो करायला लागते. नारळ पाणी पिल्यामुळे तुम्हाला भूक नियंत्रित होत असते. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर खूप जास्त थकवा आलेला असेल तर तुम्ही नारळ पाणी पिऊन बघा, तुम्हाला खूप इन्स्टंट एनर्जी जी आहे ती सुद्धा नारळ पाण्याने मिळणार आहे. म्हणून तुम्ही तुमच्या स्वतःला खूप चांगल्या सवय लावा. आठवड्यातून किमान एक ते दोन वेळेस बाहेर गेल्यावर नको त्या गोष्टी खाण्यापेक्षा एक नारळ पाणी पिऊन आलेलं कधीसुद्धा चांगलंच राहणार आहे. आता उन्हाळा लागत आहे, उन्हाळ्यामध्ये नारळ पाणी पिणं हे तुमच्या शरीरासाठी सर्वात जास्त उत्तम आणि सोपा मार्ग असणार आहे, जेणेकरून तुमचं उन्हापासून संरक्षण होईल आणि तुमच्या सौंदर्यामध्ये भरपूर सारी भर होणार आहे. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या मॉम्स इन्फो हब पेजला नक्की फॉलो करा. उद्याच्या सेशनमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की रोजच्या जेवणामध्ये डाळींचा समावेश केला, वेगळ्या वेगळ्या डाळींचा समावेश केला तर तुमच्या शरीराला काय फायदा होणार आहे. सेशन अटेंड करण्यासाठी माझ्या या पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे तुमच्या मुलांच्या आहारामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टींचा समावेश करावा. सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, मी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट क्लासेस फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात. तुम्ही फी दोन टप्प्यांमध्ये पण भरू शकतात. अगदी बेसिकपासून तर लाईव्ह ट्रेडिंगपर्यंत शेअर मार्केट शिकवलं जाणार. ॲडमिशनसाठी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरला कॉल किंवा मेसेज करा. Thank you.